आपण शिवाजी महाराजांच्या शौर्यकथा नेहमी ऐकतो आणि शिवाजी महाराजांबद्दल प्रत्येकाला हा अभिमान आहे. पण त्यांच्या शौर्यगाथेमध्ये काही मुस्लिम सरदार होते, त्यांची कहाणी आज विस्मरणात गेली आहे. त्यांच्यापैकी एक म्हणजे सिद्धी हिलाल. यांची जी कहाणी आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सिद्धी हिलाल हे जन्माने मुस्लिम होते, पण ते आधी आदिलशाहीच्या बिजापूरच्या सत्तेमध्ये सरदार म्हणून काम करत होते. पण नंतर त्यांना शिवाजी महाराजांचे विचार आवडले. शिवाजी महाराजांचं लोकभिमुख आणि स्वराज्य निर्मिती करण्याचं स्वप्न त्यांनाही आवडलं होतं आणि नंतर ते शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात सामील झाले. सिद्धी हिलाल स्वराज्यात सामील झाल्यानंतर ते फक्त तलवारबाजीत किंवा गड किल्ल्यांचं संरक्षण करण्यात पुढे नव्हते, तर मुघलांविरोधाच्या कारवाईमध्ये त्यांचा समावेश होता आणि काही गुप्त योजनांमध्येही त्यांचा समावेश असायचा. सिद्धी हिलाल हे खानदेश आणि कोकणात झालेल्या अनेक लढ्यांमध्ये सामील होते. त्यांची रणनीती, शौर्य याच्यामुळे मावळ्यांमध्ये त्यांचं एक आदरयुक्त स्थान होतं. एकदा औरंगजेबाने महाराष्ट्रावर आक्रमण करण्याचं ठरवलं आणि महाराष्ट्रावर आक्रमण केल्यानंतर महाराजांनी आपले सरदार वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले आणि त्यातच सिद्धी हिलाल यांना एका छावणीवर धडक देण्याचं काम मिळालं. त्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि हल्ला एवढा प्रचंड होता त्यामध्ये सिद्धी हिलाल यांना प्रचंड जखमा झाल्या, पण ते मागे हरले नाही. आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी स्वराज्यासाठी लढा दिला होता. जेव्हा ही बातमी महाराजांपर्यंत पोहोचली तेव्हा महाराज म्हणाले, जो धर्मासाठी नाही न्यायासाठी मरतो तोच माझा खरा वीर आहे. सिद्धी हिलाल यांच्या मृत्यूनंतर महाराजांनी आपल्या मुस्लिम सरदारांप्रती जो आदर होता तो सर्वांसमोर ठेवला आणि त्या सिद्धी हिलाल यांच्या मृत्यूनंतर महाराजांनी एक स्मरणसभा सुद्धा गडावर ठेवण्यात आली होती. कहाणी स्पष्ट करते की महाराज कुठल्याही एका धर्मासाठी नव्हते. महाराजांचं कार्य हे प्रत्येकासाठी होतं, प्रत्येक धर्मासाठी होतं आणि प्रत्येक जातीसाठी होतं. सिद्धी हिलाल, दौलत खान आणि शेख याकूत यांसारखे अनेक मुस्लिम सरदार महाराजांच्या स्वराज्यामध्ये सामील होते, ज्यांनी महाराजांसोबत खांद्याला खांदा देऊन स्वराज्यासाठी काम केलं. मंडळी, ही विस्मरणात गेलेली कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.